नमस्कार. माझा आजचा व्हिडिओचा विषय आहे की मी पुणेकर. तर तुम्ही म्हणाल की तुम्ही पुणेकर कसे काय? तर मी ॲक्च्युली पुणेकरच आहे. कारण मी जरी श्रीगोंद्याला आमची जमीन वगैरे असली तरी माझा जन्म हा पुण्याजवळच्या खडकवासला या ठिकाणचा आहे आणि मला अभिमान आहे की मी पुण्याचा आहे. आमचे वडील इरिगेशनमध्ये होते आणि इरिगेशनला असल्यामुळं आम्ही खडकवासल्याला जे इरिगेशनचे लोकं राहायचे, खडकवासला डॅमवर वडिलांची ड्युटी होती. त्यामुळं माझा ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी आम्ही आई वडील आम्ही सगळे खडकवासल्यालाच होतो. तर माझ्या दाखल्यावर जन्मस्थळ खडकवासला आहे. खडकवासला पुण्यापासून 4 ते 5 किलोमीटरवर आहे आणि मला अभिमान आहे की माझा जन्म पुण्यात झाला होता. आता श्रीगोंद्याला मी जातो तो श्रीगोंद्याला आमची प्रॉपर्टी आहे, कारण आमचे वडील श्रीगोंद्याचे आहेत आणि आजी आजोबा पण श्रीगोंद्याचे आहेत. त्यामुळं लोकांचा असा समज आहे की मी श्रीगोंद्याचा आहे आणि मी श्रीगोंद्याचं नाही आहे ते बरं आहे, कारण श्रीगोंदा काय मला सूट अजून तरी काय होत नाही आहे. तर श्रीगोंदा आमचं वडिलोपार्जित गाव असल्यामुळं मग श्रीगोंद्याला आमचं येणं जाणं होतं. माझं सगळं शिक्षण पुण्यात झालं. पहिली ते म्हणजे बालवाडी ते सातवी आम्ही सांगवीमध्ये होतो. पुण्याजवळ जे गुरुपिंपळा शेजारी गाव आहे सांगवी, तिथं वडील दापोडीला इरिगेशनला होते. त्यामुळं इरिगेशनला दापोडीला असल्यामुळं मग मी बालवाडीत सांगवीतच होते. मी बालवाडी माझी सांगवीत झाली. पहिली ते सहावी सातवी जीवन शिक्षण विद्या मंदिर सांगवी इथं झाली. आमचे शिक्षक वगैरे खूपच छान होते, मला अजूनही आठवतात ते. आम्ही मग सांगवीच्या नदीमध्ये दुपारी असं पोहायला वगैरे जायचो, पवना नदीमध्ये. तेव्हा पवना नदी एवढी म्हणजे गढूळ नव्हती आणि एवढी डेव्हलपमेंट पण नव्हती सांगवीमध्ये. तर त्यावेळेला आमचं लहानपण म्हणजे असं सांगवीमध्ये गेलं. त्यावेळेला सांगवी पण जास्त काही डेव्हलप झालेलं नव्हतं. मग सातवीनंतर आम्ही औंध कॅम्पच्या शाळेत गेलो, महाराष्ट्र विद्यालय म्हणून नाव होतं. तर वडिलांनी लहानपणापासूनच मला श्रीगोंद्यापासून लांब ठेवलं, की त्यांना वाटलं की हा जर शेतीकडे गेला तर हा शाळा शिकतो का नाही माहीत नाही. तर पहिल्यापासूनच त्यांनी माझ्या शिक्षणाकडे खूप लक्ष दिलं. पहिली ते चौथी मला काय जास्त नीट आठवत नाही, पण पाचवीनंतर मी पहिला नंबर शाळेत कधी सोडलाच नाही. आणि ह्याला सर्वस्वी कारणीभूत म्हणजे आमचे वडील, कारण ते मला खूप प्रोत्साहन द्यायचे अभ्यास करायला. कधी कधी रागवायचे पण, कधी कधी मारायचे पण, कारण त्यावेळेला मारणं वगैरे ते कॉमन होतं. आणि ते मारलं म्हणूनच आज आम्ही आज व्यवस्थित योग्य ठिकाणी आहोत.
ते नेहमी प्रोत्साहन द्यायचे. त्यानंतर शाळेत भाषणे करायला लावायचे. आता काय झालं, मध्येच बराचसा गॅप पडल्यामुळं माझं बोलणं थोडंसं कमी झालं. माझं स्पीच पण थोडंसं पॉलिश्ड अजून नाही झालेलं, कारण चौथी पाचवीनंतर भाषणं केली शाळेमध्ये. वक्तृत्व स्पर्धेची माझ्याकडे बक्षिसं पण आहेत. शिवाजी महाराजांवरचं भाषण असू द्या, लोकमान्य टिळकांवरचं असू दे किंवा कुठलंही असू दे, ते का पहिलं भाषण लिहून काढायचं, मग ते पाठ करायचं, एक एक मुद्दे लक्षात ठेवायचे आणि शाळेत जाऊन भाषण करायचं. तर माझ्याकडं वक्तृत्व स्पर्धेची दहावीपर्यंतची बक्षिसं आहेत. त्यानंतर दहावीला उत्कृष्ट हस्ताक्षर ह्याचं मला प्राईज मिळालेलं आहे. तर मी आठवी, नववी, दहावी आमच्या शाळेमध्ये पहिला होतो हायस्कूलला. टेन्थला पण मी पहिला होतो आणि नंतर 11th 12thला मग मी फर्ग्युसनला गेलो. तर आमची शाळा तेव्हा म्हणजे अशी छान होती. म्हणजे अजूनही ते दिवस आठवले की वाटतं तेव्हाची शाळा खूपच मस्त होती. म्हणजे ट्रॅफिक नव्हतं, काही नव्हतं. शनिवारी आम्ही शाळेत सायकल घेऊन जायचो. वडील तेव्हा सायकलच होती वडिलांकडं. शनिवारी शाळेत सायकल मिळाली म्हणजे मग आम्हाला असं म्हणजे स्वर्ग दोन बोटं कमी राहायचं. अरे आज शाळेत सायकलवर जायचं. मग आम्ही मित्र मित्र विचारायचो, तू घेणार आहे का उद्या सायकल? तो म्हणा, हां आम्ही घेणार आहे. मग मी पण सायकल घेणार. मग ते शाळेत जाणार. मग ते दहावीचे क्लासेस वगैरे, ते वातावरणच खूप छान होतं आणि शिक्षक पण खूप चांगले होते. आठवी, नववी, दहावी त्यांनी पण खूप प्रोत्साहन दिलं. तर त्यावेळेला काय असं दहावीला असं 99% वगैरे मार्क पडत नव्हते. साधारण ही 82ची गोष्ट आहे. आणि एक दिवस शिक्षकांनी काय केलं, माझ्या म्हणजे काहीतरी चुकलं होतं, गृहपाठ केला नव्हता किंवा असं काहीतरी झालं, तर त्यांनी माझ्या पाठीत असं जोरात धपाटा घातलं. ते सरांचं नावही आठवतं मला, कुटवड सर होते. आणि त्यांनी एकच उच्चारलं की भरवशाच्या म्हशीला टोणगा, म्हणजे ते मराठीतली म्हण आहे. की त्यांना वाटत होतं की हा हुशार विद्यार्थी आणि ह्यांनी कसं काय गृहपाठ केला नाही किंवा अभ्यास केला नाही. आणि दुसरे बनकर सर होते आम्हाला मॅथ्स शिकवायला. मॅथ्स म्हणजे त्याला आपण बीजगणित म्हणायचो त्यावेळेला. तर ते काय करायचे, असे डोक्यात खवडे मारायचे. म्हणजे असं हात उलटा करायचा, ते हाताची जे बोटाची जी हाडकं असते ते डोक्यात मारायचे खटाखट खटाखट खटाखट. आणि त्यांनी पण मला सांगितलं की तू 60%च्या पुढं काही दहावीला जाणार नाही. 60%च्या पुढं जाणार नाही म्हणल्यावर मला ते थोडंसं खटकलं. नाही म्हणलं, एखादा माणूस मला कसं काय जज करू शकतो, हा 60च्या पुढं जाणार नाही. मग मी ते डोक्यात ठेवलं आणि डोक्यात ठेवलं आणि मग मला 75% मार्क मिळाले टेन्थला आणि मी शाळेत पहिला. त्यावेळी 75% म्हणजे खूप झाले. त्यावेळेचा सिलेबस वेगळा होता, इयरली पॅटर्न होता. ते अशा सगळ्या गोष्टी होत्या. तर मी सांगायचा उद्देश हाच आहे की तुम्हाला जर एखाद्याने कमेंट केली की बुवा हा माणूस, हा विद्यार्थी 60%च्या पुढं मार्क पाडू शकत नाही, तर ते तुम्हाला खटकलं पाहिजे कुठंतरी, तुम्हाला ते इन्सल्टिंग वाटलं पाहिजे की हा मला काय जज करतो आहे. मी ते जज की त्यांनी जे मला बोललं सरांनी ते मला लागलं आणि मी खूप अभ्यास केला.
आणि मग ते 75% फर्स्ट आलो शाळेमध्ये. त्यानंतर मग घरात मला विचारलं की काय करायचं तुला, तर 75% मार्क मिळाले, मग कुठं घ्यायचं ॲडमिशन? त्यावेळी आम्हाला काय एवढं माहीत नव्हतं की बुवा कुठली जास्त म्हणजे साईड कोणती चांगली असते, काहीच कळत नव्हतं. आमच्या घरात कोणी 10वी पास झालं होतं का नव्हतं तेही आठवत नाही मला, आणि कुठल्या कुठल्या साईड असतात ते पण माहीत नव्हतं. मी सगळ्यांना विचारलं की सगळ्यात चांगली साईड कोणती असते, सगळ्यात भारी साईड कोणती असते? मला सांगितलं सायन्स असते म्हणून. 75ला मला फर्गसनला ॲडमिशन मिळालं. फर्गसनला मग मी सायन्स घेतलं. त्यावेळी अशी खूप मोठी मोठी स्वप्न, आपण डॉक्टर व्हायचं, आपण इंजिनियर व्हायचं, अमुक व्हायचं, तमुक व्हायचं. तर आमचं मराठी मीडियम 11th आणि 12thला आम्ही घेतलं फर्गसनला ॲडमिशन. फर्गसन कॉलेजला जायचं कसं? सायकल. तर फर्गसन कॉलेजला आज पण कोण सायकलवर जाणार असं मला नाही वाटत कोण जाईल म्हणून. पण त्यावेळेला आम्ही 10-10, 12-12 किलोमीटर कॉलेजला फर्गसनला सायकलवर जायचो. तर असं आमचं 11th आणि 12th होतं. आणि 10th आमचं सांगवीमध्ये झालं. 10वीला आम्ही मग युनिव्हर्सिटी होते ना, पुणे विद्यापीठमध्ये जायचो अभ्यास करायला. पुणे विद्यापीठामध्ये सायकल घेऊन जायचे, मग मस्त एखादं मोठं वडाचं झाड बघायचं, त्याच्या खाली अभ्यास करायचा. तसं आमचा हा 10वीपर्यंतचा प्रवास होता. मग 11वी 12वीला गेल्यानंतर मराठी मीडियम असल्यामुळं आणि फर्ग्युसन हे हायफाय कॉलेज असल्यामुळं आमच्या वर्गात सगळी इंग्लिश मिडियमची मुलं होती, सदाशिव पेठेतली वगैरे. मग ते काहीतरी सरांशी फाडफाड फाडफाड इंग्लिशमध्ये बोलायचे. मग ते फाडफाड इंग्लिशमध्ये बोलणारे सर होते मॅथ्स वगैरे शिकवायला, ते आमच्या सगळं डोक्यावरनं जायचं. मग असं कसं तरी 11th आणि 12th आम्ही पार केलं. त्यानंतर वडिलांनी ऐपत नसताना पण मला पी झोप क्लासेस दिले जॉईन करून. आम्ही पी झोप केलं, हॉस्टेलला राहिलो, सगळं झालं. पण 12वीला मार्क पडले 54% का 55%. तर 54 आणि 55ला कुठं ॲडमिशन मिळणार आहे मेडिकलला आणि इंजिनिअरिंगला? तर मग 12वीला असं झाल्यामुळं मग नंतर आमचं सगळं भ्रमनिरास झालं. तर म्हटलं काय करायचं. आणि नंतर मग 12वीच्या नंतर मग मी 12thला मला जाणवलं की इंग्लिश मिडियम आपल्याला काही मार्क्स वगैरे पडणार नाही. 12वीला ड्रॉप घेतले, एक वर्ष परीक्षाच नाही दिली. घरातले पण नाराज झाले सगळे, परीक्षा नाही दिली, परीक्षा नाही दिली. तर मला वाटलं की आपण परीक्षा नाही दिली म्हणजे पुढच्या वर्षी परीक्षा देऊ आणि परत आपल्याला चांगले मार्क पडतील म्हणून. ते वडील नाराज झाल्यामुळं मग ते काय मला ते रोजच घरात बोलणी बसायला लागली. मग आमचे राहुरीचे मावस भाऊ आले, रमेशराव तोडमल. मग ते म्हणले, अरे दादा तर मला सारखंच टॉर्चर करतील घरात, कसं काय असं. ते म्हणले असं कर, तू माझ्याबरोबर चल, तुला मी राहुरीला नेतो, तिथं तू 12वी सायन्स पास कर आणि मग जा तुला कुठं ॲडमिशन घ्यायचं तिकडे. अशा प्रकारे आमचा पहिली ते 10वीचा प्रवास झाला.
आणि त्यावेळेला पहिली ते दहावीच्या प्रवासामध्ये वडील घर सोडून पुण्याला आलेले नोकरीसाठी. वडिलांची नोकरी गव्हर्नमेंटचीच होती, पण त्यावेळी सॅलरी वगैरे खूप कमी असायची. त्यामुळे एखादा ड्रेस वगैरे जरी घेतला तरी ते जे हप्त्यावर पैसे द्यायला लागायचे. आणि रूम पण लहानच होते, कारण दुसऱ्याच्या गावात जायचं म्हटल्यावर रूम 35 रुपये भाडं होतं तिला. रूम जास्तीत जास्त मला वाटतं 10 बाय 12ची पण होती की नाही माहीत नाही. पडली आता तिथं, आता बिल्डिंग उभी राहिली. ते असं आमचं लहानपण होतं. जरी जागा कमी असली तरी मित्र खूप छान होते त्यावेळेला. मोठ्या मोठ्या घरातले मित्र होते. त्यांनी कधी मला जाणवू दिलं नाही की बाबा तू बाहेरून आला आहे, तुझ्यापेक्षा आम्ही खूप भारी आहोत किंवा काय. त्यांनी बिचाऱ्यांनी सामावून घेतलं मला. त्याच्यामध्ये श्याम ढोरे आणि सुरेश ढोरे माझे खास मित्र होते. त्यानंतर संजय डोंगरे, मनोज डोंगरे, आम्ही आमची सगळी क्रिकेटची टीम होती. ह्यांनी कधी मला जाणवू दिलं नाही की बाबा तू बाहेरून आला आहे, मग तो आमच्यापेक्षा कमी आहे किंवा काय. त्यांच्या घरामध्ये पण माझा वावर म्हणजे असं असायचं की जसं काय मी त्यांच्यातलंच एक आहे. तर असे मित्र जे परिस्थिती आपल्याला जाणवू देत नाही त्यावेळची. आता घरी आमचं पण चांगलं होतं, पण ते दिसायचं नाही, कारण ते श्रीगोंद्याला आमची शेती होती आणि त्यावेळी आम्हालाही काही कळत नव्हतं. असे मित्र पण मिळायला भाग्य लागतं की जे तुम्हाला जाणवू देत नाही हो तो आमच्यापेक्षा कमी आहे किंवा काय आहे. तर असं आमचं बालपण खूप छान गेलं. आणि 8वी ते 10वी मी फर्स्ट आल्यामुळं शाळेत हुशार विद्यार्थी म्हणून नावाजलेलो होतो. नंतर मी 11वी 12वीला ॲडमिशन घेतलं, मार्क कमी पडले, त्यामुळे इंजिनिअरिंगची स्वप्न थोडीशी भंग झाली. मग राहुरीला गेलो. आता राहुरीच्या नंतरचा प्रवास मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. सांगायचा माझा उद्देश हाच होता की माझा जीवन प्रवास कसा झाला, खडतर होता का चांगला झाला. तर ह्या सगळ्या जीवन प्रवासामध्ये फक्त आई आणि वडील माझ्याबरोबर होते, त्यामुळे ते प्रवास उलटा खडतर असला तरी असं वाटतं की तेच दिवस चांगले होते. दिवाळीमध्ये भरपूर फटाके उडवायला मिळायचे. वडिलांचं फक्त एकच असायचं आश्वासन, पहिला नंबर सोडायचा नाही, पहिला नंबर सोडायचा नाही. पहिला नंबर आले की खूप खुश व्हायचे. पहिला नंबर आले की हां तुला काय पाहिजे, तुला कपडे घ्यायचे ना, बरं ठीक आहे कपडे घे. म्हणायचं नाही दादा मला बूट घ्यायचे. तर त्यांचे बाकीच्या सगळ्या गोष्टी कमी करायचे आणि मला पाहिजे तो शूज घेऊन द्यायचे. त्यांनी मला लहानपणापासूनच म्हणजे असं व्यवस्थित राहायचं शिकवलं की बुवा इस्त्रीचे कपडे घालायचे, छान बूट घालायचे, शर्टिंग करायची. मी असं बिनइस्त्रीचे कपडे कधी घातलेले मला अजून आठवत नाही लहानपणापासून. तर असे आमच्या वडिलांचे संस्कार होते. ते पण दिसायला खूप हँडसम होते. कॉलेजमध्ये वगैरे खूप छान राहायचे. त्यांचा एक फोटो तर इतका छान होता की म्हणजे असं म्हणजे विश्वास बसणार नाही की हा दादांचा फोटो आहे म्हणून. तो अजूनही आता कुठं त्यांनी ठेवला आहे तो सापडायचा नाही, पण माझ्या तो मनात कोरलेला आहे. तर असे आमचे आईवडील होते ज्यांनी आम्हाला शून्यातून तयार केलं, वेळप्रसंगी शिक्षा पण दिली. आज असं वाटतं की त्यांनी शिक्षा नसती दिली तर आज आपण इथपर्यंत पोहोचलो नसतो, आपली मुलं एवढी डेव्हलप नसती झाली.
शिक्षक पण मारायचे भरपूर, पण त्यांचे पण उपकार आहेत आमच्यावर. त्यांनी मारलं म्हणूनच आज आम्ही या स्टेजला आहेत. तर आता पुढचा जो 12वीनंतरचा प्रवास आहे हा मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओ सांगतो. तुम्हाला जर इंटरेस्टिंग वाटले माझे अनुभव तर नक्की व्हिडिओ बघा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि त्यावेळचं जीवन कसं होतं, काळ कसा होता हा तुम्हाला मी सांगणार आहे, तर तुम्हाला ऐकायला मिळेल. नमस्कार.